श्री स्वामी समर्थ श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य काळजी दूर होते श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते मनीची इच्छा पूर्ण होते श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत सर्व भूतांच्या ठिकाणी थी ती छाया शक्ती तृष्णा शांती जाती लज्जा शांती श्रद्धा कांती वृत्ती स्मृती दया तुष्टी माता अधिष्ठात्री व लक्ष्मी या रूपाने राहते तिला नमस्कार असो कैलासावर पार्वती क्षीरसमुद्रात सिंधू कन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी ब्रह्मलोकी सावित्री गोलोकी राधिका वृंदावनी रासेश्वरी चंदनवनी चंद्रा चंपकवनी गिरिजा पद्मवनी पद्मा मालती वनी मालती कुंदवनी कुंददंती कुंद दंती केतकी कदंबमाला सुशिला कदंब वनी कदंब माला राजप्रसादी राजलक्ष्मी घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा सर्वांच्या परिचयाच्या व सर्वनुभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे द्वापार युगात भारत भूमीत सौराष्ट्र देशात भद्रशवा नावाचा राजा राज्यकरी तो पराक्रमी होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे यांचे ज्ञान त्याला होते त्याला नावाची राणी होती राणी देखणी सुलक्षणी व पतिव्रता होती त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली कन्येचे नाव ठेवले होते शांबाला एकदा महालक्ष्मीच्या मनात आले आपण त्या राजा राजाच्या राजप्रसादी रहावे त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल गरीबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतः करताच खर्च करेल म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत सूरज चंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली म्हतारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच एक दासी पुढे आली दासीने वृद्ध ब्राह्मणीची नीट विचारपूस केली वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता म्हणाली बाळ माझं नाव कमळा माझ्या पतीचं नाव भुवनेश आम्ही द्वारकेला राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार दरिद्री होता रोज त्या दोघांची भांडणं होत मग नवरातीला खूप करी या जाचाला ती वैश्यपत निकंठ आली आणि घर सोडून गेली राणीवनी उपाशी भटकू लागली तिची ती दशा बघून मला तिची दया आली धनसंपत्ती सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिने महालक्ष्मी व्रत केले तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं तिचं घर संतती संपत्ती व समृद्धीने भरलं तिच्या जीवनात आनंदी आनंद आला पुढे ते पती पत्नी निधन पावले लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवत राहिली त्यांनी जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितकी हजार वर्ष त्यांना सुखभोग मिळाले या त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे पण त्या राणीला लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे वृद्धेचे ते बोलणं ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिने वृद्धेला नमस्कार केला व म्हणाली माताजी मला त्या व्रताची माहिती व पूजा वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी, लक्ष्मी व्रताची माहिती दिली व महिमा सांगितला मग ते दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतःपुरात गेली राजवैभवात लोणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती उन्मत झाली होती मातारीचा निरोप ऐकून रागा तावा ती रागारागाने व तावातावाने आली आणि त्या वृद्ध स्त्रीला फळकटपणे बोलली तिला धक्काबुक्की केली ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजेच प्रत्यक्ष लक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्थाने जायचे ठरवले ती राजद्वारातून निघाली वाटेत तिला भेटली सगळी हकीकत कळली तिने त्या वृद्ध ब्राह्मणीची क्षमा मागितली तेव्हा महालक्ष्मीला तिची दया आली तिने लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्ग महिन्यातील पहिला गुरुवार राजकन्येने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला ती पतीसह राजवैभवात नांदू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे भद्रश्रवा व राणी सूरजचंद्रिका यांचे राज्य ऐश्वर वैभव सर्व गेले व त्यांची अन्नन्य दशा झाली एके दिवशी सूरजचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली आपला जामात राजा आहे खूप श्रीमंत आहे त्यांच्याकडे जा आपले हाल सांगा त्याला दया येईल तो आपल्याला सहाय्य करील त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात आला तो तळाच्या काठी बसला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या शांबलेच्या दासींना तो दिसला त्याची राजलक्ष्मी जाणून दासींनी त्याचे नावगाव विचारले तो शांबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत शांबालेकडे गेल्या त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली दासीकडून राजवश्रे पाठवून शांबालेने आपल्या पिताला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले आदर सत्कार केला नाना परीचा केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले भद्रेश्रवा घरी आला केला आनंद झाला तिने हंडा उघडला तो काय हंड्यात द्रव्य नव्हते कोळसे भरलेले होते महालक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता काही दिवसांनी सूरज चंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली ले। तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार शांबलाने महालक्ष्मी व्रत केले आईकडून ही करून घेतले सुरजचंद्रिका परत आपल्या नगरात आली तिने महालक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वीचे राजऐश्वर तिला प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सूरज राणीच्या पोटात खतखदत होता म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही तिचा अपमान झाला परंतु आईवर न राग होता ती तिथून निघून गेली निघताना तिने थोडे तेथले मीठ बरोबर घेतले आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले माहेरून काय आणले ती म्हणाली राज्याचे सार आणले पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीर धरा म्हणजे कळेल त्या दिवशी तिने सर्व जेवण अवणी करायला सांगितले नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले त्याला सर्व जेवण अवणी लागले मग तिने ताटात थोडे मीठ वाढले पदार्थात ते घालताच जेवण रुचकर लागले हेच ते राज्याचे सार श्यामबालेच्या पतीला तिचे म्हणणे पडले मग त्या दोघांनी हास्य विनोद करून जेवण पुरे केले अशा रीतीने जो कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तांवर श्री महालक्ष्मीची कृपा होईल सुख समृद्धी व शांती यांचा लाभ होईल सकळ मनोरथे पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावर ओतू नये श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये दर गुरुवारी पोथी कथा वाचायला विसरू नये महालक्ष्मीचा महिमा पुरवतो भक्तांची कामना अशी ही महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण ओम श्री महालक्ष्मी देवे नमः ओम रीम श्री लक्ष्मीभ्यो नम ओम शांती हि शांती ही शांती ही श्री महालक्ष्मी देवतार्पण